महायुतीमध्ये एकत्र काम करत असताना राज्याचे वैद्यकीय शिक्षणमंत्री hasan mushrif हेच gokul दूध संघात संचालक पदाचे टोकन देत फिरत असतील तर ते चुकीचे आहे. संघाचा कारभार खरंच चांगला चालला असेल तर मग ही टोकन वाटण्याची वेळच का आली, असा थेट सवाल करत माजी आमदार mahadevrao mahadik यांनी मंत्री मुश्रीफ यांना लक्ष्य केले आहे. gokul मधील संचालक संख्या वाढवण्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. महाडिक म्हणाले, आमची तब्बल बत्तीस वर्षे gokul वर सत्ता होती, पण आम्ही कधीही संचालक संख्या अठराच्या पुढे नेली नाही. संचालक वाढवून संघाचा विकास होत नसतो, उलट संघावरील खर्चाचा बोजा वाढतो. हा पायंडा संघासाठी अत्यंत धोकादायक आहे. खिरापत वाटावी तशी संचालक पदे वाटण्याच्या या निर्णयाला आमचा तीव्र विरोध आहे आणि संचालिका shoumika mahadik यांनी घेतलेली भूमिका योग्यच आहे. सत्ताधाऱ्यांनी संचालक वाढवण्याऐवजी दूध उत्पादकांना जादा दर कसा मिळेल यावर लक्ष केंद्रित करायला हवे होते. गोकुळच्या आर्थिक कारभारावरही महाडिक यांनी गंभीर प्रश्न उपस्थित केले. ते म्हणाले, मागील वर्षी संघाच्या ठेवी एकशे बेचाळीस कोटी होत्या, त्या आता अचानक पाचशे बेचाळीस कोटी कशा झाल्या? अवघ्या एका वर्षात वाढलेल्या या चारशे कोटी रुपयांच्या ठेवी कुठून आल्या, याचा हिशेब सत्ताधाऱ्यांनी दिला पाहिजे. दहा वर्षांपूर्वी प्राप्तिकर विभागाने संघाची खाती गोठवून वसूल केलेल्या बत्तीस कोटी रुपयांचा परतावा दोन टप्प्यांत परत मिळाला. ती रक्कम कुठे गेली याचाही खुलासा व्हायला हवा. गोकुळने गुंतवलेले पैसे परत मिळणार का? महाविकास आघाडीची राज्यात सत्ता असताना नवी मुंबईतील भोकरपाडा येथील जमीन खरेदीसाठी गोकुळने तीस ते बत्तीस कोटी रुपये दिले. ही जागा अलीकडे विकासकाला दिली आहे. संघाने गुंतवलेले पैसे परत मिळणार का नाही, असा सवाल महाडिक यांनी उपस्थित केला. निविदेशिवाय खरेदी. दूध संकलन करणाऱ्या संस्थांना जाजम व घड्याळ देण्यासाठी निविदा न काढता साडेचार कोटींची खरेदी करण्यात आली. गोकुळच्या कार्यकारी संचालकांना तीन लाखांपेक्षा जास्त खरेदीचे अधिकार नसताना ही खरेदी का केली? त्याचे पैसेही एका दिवसांत दिले. हा व्यवहार संशयास्पद असल्याचे महाडिक यांनी म्हटले आहे. कोरोना काळात गोकुळने कोट्यवधी रुपये खर्च करून ऑक्सिजन प्रकल्प उभा केला. सध्या तो बंद आहे, त्यामुळे ही गुंतवणूकही वाया गेली. याला जबाबदार कोण, असा प्रश्न महाडिक यांनी उपस्थित केला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.